नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. आणि कोणार्क गार्डन्स चिंध्रण पनवेल या ठिकाणी गणेशोत्सव मोठ्या जल्लोषमध्ये साजरा होताना आपण सर्व व्हिडिओ बघितलेले आहेत आणि आज शेवटचा दिवस आहे. आजच्या शेवटच्या दिवशी स्पेशल कार्यक्रम, जेवढे कार्यक्रम झालेले आहेत त्यांचं बक्षीस वितरण सोहळा आज होणार आहे. त्या ठिकाणी प्रमुख लोकांचं सन्मान होणार आहे. ट्रॉफी देऊन, सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. सर्व कमिटी मेंबर, सर्व सदस्य आणि सर्वांचं, देणगीदारांचं सुद्धा या ठिकाणी सन्मान होणार आहे. अशा प्रकारचा आजचा कार्यक्रम आहे. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. धन्यवाद, धन्यवाद. मोलाचा वेळ देऊन या ठिकाणी गणेश उत्सव गणरायाच्या दर्शनासाठी खास चिंध्रण ग्रामपंचायतमधून सरपंच सर एकनाथ पाटील सर आलेले आहेत. तर त्यांना या ठिकाणी आमच्या कोणार्क गार्डन उत्सव कमिटीच्या वतीने शाल श्री रोनक गायकवाड यांच्या हस्ते त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
एक बाजूला 2 मिनिटं, 2 मिनिटं बाजूला.
स्पीकर गेला.
तसेच या ठिकाणी या साठी सुद्धा त्यांचं खूप मोलाचं सहकार्य असतं. धन्यवाद सर. तसेच या ठिकाणी त्यांच्यासोबत आलेले सहकार्य रमेश आरिवले सर यांनी सुद्धा या ठिकाणी वेळात वेळ काढून आपल्याला या ठिकाणी गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आलेलं आहे. त्यांना सुद्धा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन आपले जावळे सर यांच्या हस्ते त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा. खूप चांगलं सहकार्य चिंध्रण ग्रामपंचायत मधून त्यांचं सुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी लागतं आणि सहकार्य सुद्धा, मोलाचं सहकार्य या सोसायटीला करत असतात. सर्व महिलांना सुद्धा खूप चांगलं सहकार्य करत असतात. नाही. करतोय सर्व महिला त्याच्या वतीने फोटो काढायचे.
सत्कार समारोह आणि बक्षीस कार्यक्रम.
रोजों की रवानी है जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. कुछ पाकर खोना है, कुछ खोकर पाना है. जीवन का मतलब आना और जाना है. जिंदगी दो पल.
मिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरस का सावन होगा. झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरस का सावन होगा. ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा. झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरस का सावन होगा, सावन होगा.
ही लोक मधून जातात रे. अरे, ह्याचा कॅमेराच बकवास आहे.
चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है. चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है. चिट्ठी आई है, वतन से चिट्ठी आई है. बड़े दिनों के बाद हम बेवतनों को याद, बड़े दिनों के बाद हम बेवतनों को याद, वतन की मिट्टी आई है. चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है. चिट्ठी आई है, वतन से चिट्ठी आई है. ऊपर मेरा नाम लिखा है, अंदर ये पैगाम लिखा है.
ओ परदेस को जाने वाले, लौट के फिर ना आने वाले, सात समंदर पार गया तू, हमको जिंदा मार गया तू, खून के रिश्ते तोड़ गया तू, आँख में आंसू छोड़ गया तू. कम खाते हैं, कम सोते हैं, बहुत ज्यादा हम.
हा पेने दिन उगवे हा, करुणी तव भजना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. सिंदूर वदना तुझला नमितो, सिंदूर वदना तुझला नमितो, दर्शन दे मजला, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. विघ्न विनाशक म्हणती तुझला, विघ्न विनाशक म्हणती निरागस हो.
टाळ्या झाल्या पाहिजेत. 10 दिवस पूर्ण वेळ ज्यांनी खूप मेहनत घेतली असे आपले सोसायटीचे साटम साहेब.
जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. टाळ्यांचा काही आवाज येत नाही. भेटवस्तू द्यायचे.
पोरीला त्या साईडने.
हे पहा, या ठिकाणी आज पूजेचा मान ज्यांना मिळालेला आहे आणि सत्यनारायण महापूजेसाठी त्यांनी एकत्रपणे बसलेले आहेत.
गुरुजी अंबाबाई, सुभाषचं नाव घेते ईशानी आणि कादंबरीची आहे.
पेन नाही आहे लेडीजना, पेन नाही आहे त्यांना, स्पेशल भेटवस्तू आहे. पुष्पगुच्छ पण द्यायचा आहे. जरा फोटो काढा या मुलांचे सर्वांचे.
उद्या प्रेम आहे.
हो, नारळ.
हो, घ्या पटपट घ्या, चला असू दे.
नंतर
अरे वा, गायब झाला तो.
त्याच्यानंतर गिफ्ट जे आहे ते घेऊन जायचं आहे. एक सोसायटीची आठवण, उत्सव कमिटीकडून आठवण म्हणून आपण दिलेली आहे. तसेच या ठिकाणी भाजीसाठी लागणारे सर्व मसाल्याचा खर्च केलेला आहे. सर्व जेवढे मसाला आणलेला आहे त्याचा संपूर्ण खर्च केलेला आहे. असे राजाराम पवार सर यांनी आपल्याला मोलाचं या ठिकाणी मसाल्याचं सहकार्य केलेलं आहे. तर त्यांचा सुद्धा पुष्पगुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. तर त्यांच्या आई या ठिकाणी आलेल्या आहेत, तर त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. आणि महिलांमधून खेडेकर ताई यांच्या हस्ते त्यांना या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि श्रीफळ शाळ देण्यात येत आहे. पवार ताई.
आता सांगा ना, ते पण रिव्हील करतील. जार द्यायचे, जार द्यायचे, जार द्यायचे.
फटाफट फास्ट यायचा आहे. बक्षिसाचा कार्यक्रम चालू आहे. सर्वांचा लक्ष आहे बक्षीस कधी भेटणार. या ठिकाणी ट्रॉफ्या आहेत, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एक नंबरची ट्रॉफी कुणाला भेटणार? शाळ आणि पुष्पगुच्छ देऊन.
आणि ड्रॉइंग हस्ताक्षर मध्ये स्मॉल गट खूप सुंदर चित्र काढला होता. कादंबरी गांडाल हिचा 2 नंबर आलेला आहे. त्यांना मध्ये मुलांमध्ये नंबर 1 आलेला आहे असे चैतन्य.
अरे दिसू दे ते प्रथम सेकंड.
त्याच्यामध्ये त्यांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यानंतर 2 नंबर इंग्रजीमध्ये सावित्रीबाई आरती पाटील यांना या ठिकाणी टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. द्या ना तुम्ही दोघांनी दोघांनी द्यायचं आहे. उषा गाडगे, संस्कृती निंबाळकर, पूजा कदम, सुनंदा कदम, सुज्ञान गायकवाड, भारती सोनावणे. ए बाबा फोटो म्हणजे आपल्याला अजून अध्यक्षांचं भाषण. हो मोबाईल बघा, मोबाईल लॉक झाला. सुनंदा कदम झाल्या, सुज्ञान गायकवाड, भारती सोनावणे, मीरा जावळे, वनिता कदम, शिल्पा साटम, सुनीता धमाल, गंगूबाई खेडेकर, खेडेकर आहे.
इकडे इकडे.
गंगूबाई खेडकर, अश्विनी केदार, स्वाती पवार, स्वाती पवार, नेहा विंचुरकर, नेहा विंचुरकर त्यांची मुलगी असेल तर ती घेऊ शकते. नाही.
आता पटके लावला, पटकेला उभा राहिला तर.
दीक्षा मेंढे,
ए बाय, ए बाय.
त्याच्यापैकी कोण राहिलेला आहे का? राहिलाय का? नाव घेतली त्याच्यामधली द्यायचा कोण बाकी आहे का?
ए बाळ, ए बाळ.
गणेश उत्सवाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. गणेश उत्सवाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर मी माझ्या सोसायटी कोणार्क गार्डन सोसायटीचे सर्व 17 कमिटी मेंबर यांच्या वतीनं अभिनंदन करतो. तसेच यानंतरचाही पूर्ण वर्षभर उत्सव कमिटी रोनक गायकवाड, संतोष गायकवाड आणि साटम साहेब इथून पुढचं पूर्ण वर्षभर कार्यक्रमाचं नियोजन करणार आहेत. तर असा आम्ही मीटिंगमध्ये ठराव केलेला आहे.
गार्डन कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी या एका संकुलामध्ये आपण सर्वांनी ते राहण्याचा एक निर्णय घेतला. चांगल्या प्रकारचा निर्णय आहे आणि आपली ही सोसायटी 349 सभासदांची सोसायटी असल्यामुळे फार मोठी सोसायटी आहे. वास्तविक इथे राहायला आता जरी कमी दिसत असले तरी 349 फॅमिली इथे आल्यानंतर मला नाही वाटत या पटांगणामध्ये आपल्याला जागा पुरेल म्हणून. परंतु ही आपली सुरुवात आहे. 3 वर्षापासून आपण गणेशोत्सव साजरा करतो, अगदी गुण्यागोविंदाने साजरा करतो. ह्या वर्षी फार मोठ्या उत्साहाने सर्वांनी या गोष्टीमध्ये सहभागी झालात. जास्तीत जास्त महिलांनी ह्या गोष्टीमध्ये फार मोठा सहभाग घेतलेला आहे, त्यामुळे त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मी मानतो. दुसरी गोष्ट, ह्या ठिकाणी आपले जे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, ह्या सांस्कृतिक कार्यक्रमाला एक फार मोठी पाठिंबा असा आहे की या कार्यक्रमातून पुढे काही आपले कलाकार निर्माण होणार आहेत. की जसं आवळे साहेबांचे चिरंजीव, ही दोन्ही मुलं फार उत्साही आणि गुणी आहेत. ह्या दोन्ही गुणी मुलांना असं वाटतं की पुढे हे फार मोठे कलाकार होतील. अशी या गणपती उत्सवामधूनच आपल्याला ह्या गोष्टी निर्माण करायच्या आहेत. ह्यातूनच आपले मोठे कलाकार पुढे आपल्याला उदयाला येणार आहेत. तरी आपण त्यांना प्रोत्साहन करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर काही वयस्कर लोक म्हणतील आम्हाला काय आता या गोष्टीचं काय घेणं देणं नाहीये, परंतु तुम्ही आपल्या मुलांचंच कौतुक आपणच केलं, आपलीच पाठ आपणच थोपटली तर त्याच्यामध्ये आपलाच अभिमान आहे आणि आपणच त्यामध्ये मोठे होऊ शकतो असं मला तरी वाटतंय. कारण आज या ठिकाणी अतिउत्साहाने आनंदाने आपण 10 दिवस गणेशोत्सव साजरा केला. उद्या गणपती उत्सव
इकडे द्या, मला माहिती काय लिहिलं इकडे. अहो, इकडे द्या, तुमचा पूर्ण टाइम.
दाखवा तरी. अरे सुटणार काय गोड परत? डबल नाही झालेलं आहे, काल ऑलरेडी झालं.
देवाला हात दिला होता, म्हणजे देव पावलेला आहे. Rohini Desai, sound DJ system.
Quality दाखवायला नको का अशी?
हा, दाखवा दाखवा.
याच्यासारखी.
या तिघींनी उचलून घ्यायचं आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती कोणाच्या.